राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीनं नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज भरलेले निवृत्ती महाराज अरिंगळे यांनी आपला उमेदवारी अर्ज भरला असून नाशिक लोकसभा निवडणुकीला महायुतीला बंडखोरीचं ग्रहण लागतं की काय, असा प्रश्न सध्या मतदारसंघातून उपस्थित केला जातोय. निवृत्ती अरिंगळे हे गेल्या 40 ते 45 वर्षांपासून समाजसेवा तसंच राजकारण करीत असताना कोणत्या ना कोणत्या माध्यमातून मतदारांच्या संपर्कात आहे. कार्यक्षेत्र हे दी नाशिक रोड देवळाली व्यापारी सहकारी बँकेच्या माध्यमातून तसंच नाशिक सहकारी कारखाना इथं संचालक राहिल्यामुळं ग्रामीण भागातील सर्व गाव क्षेत्रातील शेतकऱ्यांच्या संपर्कात आहे. सामाजिक कामाच्या माध्यमातून अनेक आंदोलनं उभी केली. त्यामध्ये विकास आराखडा कृती समितीच्या माध्यमातून विकास आराखड्यामध्ये शेतकऱ्यांच्या शेतीवर आरक्षणासंदर्भात मोठं आंदोलन करून त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न सातत्याने केला. तसंच नाशिक लोकसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावर असलेल्या नोंदीत 12 गावातील बालाजी देवस्थानच्या नोंदी संदर्भात पाठपुरावा करून त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. बालाजी देवस्थानाच्या नोंदीचा प्रश्न मार्गी लावला. नाशिक महानगरपालिकेनं शेतजमिनींवर आकारलेल्या कराविरोधात एल्गार पुकारून न्याय मिळवून दिला आहे. पर्यावरण संवर्धन ध्यास म्हणून पर्यावरण दिंडी काढून हजारो वृक्षांची लागवड केली. व्यायामशाळेच्या माध्यमातून अनेक खेळाडू घडवले आहेत. त्याचबरोबर नाशिक महानगरपालिकेत नगरसेवक, स्थायी समिती सभापती तसंच विरोधी पक्षनेता म्हणून काम केलं. एकनिष्ठेनं पक्षाच्या कार्यात सहभागी राहून अनेक कार्यकर्ते जोडले आहेत. त्यामुळे कार्यकर्त्यांच्या इच्छेखातर, आग्रहाखातर नाशिक लोकसभा मतदारसंघात उमेदवारी अर्ज भरला आहे. गेल्या एक वर्षांपासून नाशिक लोकसभा मतदारसंघात मतदारांच्या गाठीभेटी घेतलेल्या आहेत, तसंच कार्यकर्ते जोडले गेलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीत असल्यामुळे सदर जागाही शिवसेनेला गेली असल्यामुळं राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते एकनिष्ठ असल्यामुळे निवडणूक लढवण्याचा कार्यकर्त्यांचा आग्रह आहे. त्यासाठी पक्षश्रेष्ठींशी बोलून चर्चा करून कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या आग्रहास्तव मैत्रीपूर्ण बंडखोरी करण्याच्या दृष्टीनं लढतीसाठी तयार राहू, असं पत्रकार परिषदेत अरिंगळे यांनी सांगितलं.
नाशिक लोकसभेची उमेदवारी मी करावी यासाठी बऱ्याच कार्यकर्त्यांचा आग्रह या ठिकाणी आहे. कॉलेज जीवनापासून अनेक कार्यकर्ते आम्ही या ठिकाणी जोडलेले आहे. पक्षाच्या माध्यमातून असो किंवा वैयक्तिक कामकाजाच्या माध्यमातून असो, अनेक जिव्हाळ्याचे कार्यकर्ते या संपूर्ण लोकसभा मतदारसंघात आमचे आहेत.
लोकसभा, नाशिक लोकसभा हा मतदारसंघ हे माझं कार्यक्षेत्र आहे. आमची जी नाशिक रोड देवळाली व्यापारी सहकारी बँक आहे तिचे 75,000 सभासद आहे आणि ते प्रत्येक खेडेपाड्यात, प्रत्येक गावात आमचे सभासद आहेत. कारखान्याच्या माध्यमातून मी त्या ठिकाणी नाशिक कारखान्यात संचालक असताना प्रत्येक गावाशी आणि प्रत्येक शेतकऱ्याशी माझा त्या ठिकाणी संपर्क आलेला आहे आणि त्या माध्यमातून सातत्यानं मी संपूर्ण जे काही खेडेगावं आहेत या मतदारसंघातील त्या ठिकाणी पोचलेलो आहे. गेल्या वर्षभरापासूनही या ठिकाणी आम्ही संपूर्ण मतदारसंघात सातत्यानं आमच्या सहकाऱ्यांसोबत लोकांना भेटतो आहे आणि समाजकारणाच्या माध्यमातून अनेक आंदोलनं या शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये आम्ही उभी केलेली आहेत. नाशिक शहरामध्ये मी स्वतः नगरसेवक राहिलो, स्टँडिंग कमिटी अध्यक्ष राहिलेलो आहे, विरोधी पक्षनेता राहिलेलो आहे आणि LICमध्ये डेव्हलपमेंट ऑफिसर म्हणून काम करताना संपूर्ण शहराची, जिल्ह्याची माझ्या सातत्यानं आमच्या पॉलिसी होल्डर किंवा आमचे एजंट असतील त्यांच्या माध्यमातून संपर्क हा माझा त्या ठिकाणी सातत्याने आहे. म्हणून हा मतदारसंघ हे आमचं कार्यक्षेत्र आहे आणि त्या दृष्टीने आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मी गेल्या ज्या वेळेला राष्ट्रवादी स्थापन झाली तेव्हापासून एकनिष्ठ असा राष्ट्रवादीचं काम करतो आहे आणि माझ्याबरोबर अनेक कार्यकर्ते आहेत जे प्रामाणिकपणानं पक्षाचं काम करतात. त्या सगळ्यांची इच्छा आहे की तुम्ही ही लोकसभेची निवडणूक लढवावी. त्या दृष्टीने आम्ही गेल्या 2 दिवसापासून विचारविनिमय करत आहोत आणि आणखी जे काही आमचे प्रमुख पदाधिकारी असतील, मित्रमंडळी असेल किंवा जे या मतदारसंघातील जाणकार असेल त्या लोकांशी चर्चा करून आम्ही आमच्या उमेदवारीचा निर्णय 2 दिवसात आम्ही
तसंच प्रमुख कार्यकर्ते मतदारसंघातील मतदारांशी चर्चा करून उमेदवारी करावी की नाही या संदर्भात येत्या 2 दिवसात निर्णय घेऊ असं माजी नगरसेवक अनिल चौगुले यांनी सांगितलंय.
सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी गेल्या 2 वर्षापासून आम्ही नाशिक शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या निमित्ताने आम्ही संपूर्ण शहरात, जिल्ह्यात फिरतो आहेत. वार्डांमध्ये बैठका घेतल्या, ग्रामीण भागामध्ये गण असेल, गट असेल, त्या हिशोबाने आम्ही ग्रामपंचायती असेल अशा आम्ही संपूर्ण मिटिंग घेऊन आम्ही या ठिकाणी 2 वर्षापासून तयारी केली. गेल्या 40 वर्षापासून आम्ही या शहरामध्ये विद्यार्थी दशेपासून निवृत्ती अरिंगळे, आम्ही बाकी सर्व आमचे पदाधिकारी या ठिकाणी आम्ही काम करतो आहोत. आम्ही या ठिकाणी विद्यार्थी दशेमध्ये असताना विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, युवक काँग्रेसमध्ये असताना युवक काँग्रेसचे प्रश्न सोडवलेले आहेत. महानगरपालिकेमध्ये आम्ही नगरसेवक झालो त्यावेळेस आम्ही महापालिकेच्या माध्यमातून या शहराचा विकास होण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही खूप विकासाचे कामं या ठिकाणी केलेले आहेत. त्याच्यानंतर निवृत्ती अरिंगळे यांनी गेल्या 30-35 वर्षापासून व्यापारी बँकेच्या माध्यमातून या ठिकाणी व्यापारी बँकेचे 75,000 सभासद या लोकसभा क्षेत्रामध्ये आहे आणि त्या माध्यमातून यांनी रोजगाराचे लोकांना रोजगार मिळवण्यासाठी असेल, लोकांना आर्थिक मदतीच्या हिशोबाने असेल, असं खूप असे कामं केलेले आहेत. त्यानंतर या ठिकाणी शहरामध्ये डेव्हलपमेंट जो विकास जो डेव्हलपमेंट प्लॅनचा जो हे विषय होता, त्यामुळे शेतकऱ्यांवर त्या ठिकाणी आरक्षण पडलेलं होतं आणि त्यावेळेस कृती समिती अरिंगळे यांनी स्थापन करून त्या ठिकाणी जे काही शेतकऱ्यांना अन्याय झालेला होता तो अन्याय दूर करण्याच्या दृष्टिकोन त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि तो जे काही आरक्षणाचा विषय होता तो सुद्धा या ठिकाणी सोडवला. त्याच्यानंतर साखर कारखान्याच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न असतील ते सोडवण्याच्या प्रयत्न, अशा दृष्टिकोन गेल्या 40 वर्षापासून या ठिकाणी निवृत्ती अरिंगळे काम करत आहेत. आमच्या संपूर्ण आमच्या सिन्नरमध्ये आमचा आमदार आहेत, आमच्या देवळालीमध्ये आमचा आमदार आहेत, तसंच इगतपुरीमध्ये आमच्याच पक्षाचे जे काही हिरामन खोसकर असतील ते सुद्धा या ठिकाणी आमदार आहेत आणि आमची खूप मोठी अशी ताकद फळी या पक्षाची आमची राष्ट्रवादीची आहे.
तर निवृत्ती महाराज अरिंगळे यांनी उमेदवारी कायम ठेवावी अशी प्रतिक्रिया गोरखनाथ बलकवडे यांनी दिली.
माणसाला तिकीट नाही भेटलं तर माणूस हताश होतो आणि मला असं वाटतं की आता जो सर्व कार्यकर्त्यांच्या ताकदीने निर्णय घेतला आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे आणि जर याच्यात चांगलं घडलं तर अतिशय चांगलं घडणार आहे. भगूर, देवळाली कॅम्प, नाशिक रोड आणि आपला जो परिसर आहे, आपला जो मतदारसंघ आहे नाशिक शहराचा आणि सिन्नरचा, इगतपुरीचा मिळून या ठिकाणी आदिवासींचे प्रश्न असू द्या, देवळाली कॅम्पचा एक फार मोठा प्रश्न आहे. कारण देवळाली कॅम्पच्या मिलिटरी एरिया जी आपले संरक्षण करते त्यांनी अखे रस्ते बंद करून टाकले. आता फक्त एकच रस्ता चालू आहे. काय म्हणायला गेलं कोणी प्रश्न मांडत नाही. अनेक वेळेला हा प्रश्न फार लोकसभेपर्यंत मांडला गेला, परंतु काही कारणास्तव हा इथला रस्ते बंद आहे. हा प्रश्न जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, त्याला पर्याय रस्ता दुसरा कुठलाही नाही आहे. आणि अशा वेळेला आपले स्वतःचे प्रश्न मांडण्याकरता आपल्या हक्काचा खासदार हा लोकसभेमध्ये पाहिजे आणि लोकसभेमध्ये जर बुलंद आवाज उठवायचा असेल तो आपला माणूस पाहिजे तिथे आपला बोलणारा. नुसता स्वतःचा स्वार्थ साधून स्वतःचं काम करणारा नसावा, तो लोकाभिमुख लोकांचं काम करणारा असावा. आणि निवृत्ती महाराज हे विद्यार्थी दशेपासून मुलांमध्ये एक सर्वसामान्य घरातला पोरगा, शेतकऱ्याचा पोरगा, हा स्वतःच्या कष्टाने मोठा झालेला पोरगा आहे. आणि याला प्रत्येक माणसाचे, तो मग एकदम दलित समाजाचा असू द्या का एकदम गरीब समाजाचा असू द्या, ते प्रत्येकाचे प्रश्न त्याला माहिती आहे आणि म्हणून असा माणूस लोकसभेत जाणं गरजेचं आहे.
या पत्रकार परिषदेस माजी नगरसेवक अनिल चौगुले, जगदीश पवार, राष्ट्रवादीचे नेते गोरखनाथ बलकवडे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नाशिक रोड अध्यक्ष मनोहर कोरडे, व्यापारी बँकेचे संचालक वसंत अरिंगळे, गणेश खरजूल, विक्रम कोठुळे, मंगेश लांडगे, कैलास आल्हाट, वाल्मिक बागुल, जिम्मी देशमुख, प्रशांत वाघ, सोनू वायकर आदींचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर निवृत्ती अरिंगळे निवडणूक लढण्यास माजी नगरसेवक अनिल चौगुले तसंच व्यापारी बँकेचे संचालक गणेश खरजूल यांच्याकडून निवडणूक लढवण्यासाठी 10-10 लाख तब्बल 20 लाख रुपयांची मदत येईल असं सांगण्यात आलंय.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.